हे बघा, एवढे कपडे धुवून आणले मी बघा. हो का. आमच्या दारात रोड झाला आहे आता, पहिलं नव्हता रोड. हो का, असं कच्चं होतं सगळं. हे आमचं घर आहे. हे फुलाचं झाड आहे. हे बघा, तळ्याला जाऊन एवढे कपडे धुवून आणले, बॅगा, कपडे. चला आता मग मध्ये जावं. आता मध्ये आला घरात. इथं पाणी पिते. तर माठात पाणी ठेवलं. आता काय तर स्वयंपाक करते. दीदी अभ्यास करत बसले. विजयदादा बाहेर गेला आणि इथला पसारा आवरायचे. चला मग आता ठेवते. चला मग बाय. सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा, लाईक करा. ठेवते मी आता, बाय.